नमस्कार. महिला दिनाच्या सगळ्यांना सुरुवातीला शुभेच्छा. मला साडेदहा वाजता निरोप मिळाला आणि पूर्वनियोजित महिला दिनाचे माझे अनेक कार्यक्रम आहेत, तरी तिथून मध्येच सोडून मी आले. आपला पण हा फार महत्त्वाचा आहे सगळ्यांच्या दृष्टीनं. तर व्यासपीठावरील आदरणीय आपले कालपासून आपल्याकडे इकडे व्हिजिटला असलेले आपले माननीय माने साहेब, आमच्या मैत्रीणच आहेत पहिल्यापासूनच्या भारतीताई, यादव सर, सिंहासने सर, कोरे सर, आमचे आबा, इथं उपस्थित असलेले ज्यांनी प्रोग्राम आयोजन केलेले आहे ते सर्व, आमची महिला बाल कल्याणची टीम, आमच्या लिगल हेडचा मॅडम दीपिका मॅडम, सगळ्या इथं जेवढ्या जेवढ्या आहेत ते महिला बाल कल्याणच्या, आमच्या सी डब्ल्यू सीच्या, आपण माझ्या सगळ्या छोट्या मैत्रिणीनो, कुलकर्णी आप्पा, बापू, जाधव सर, तर सगळ्यांना स्मरून मी सुरुवातीला इतकंच म्हणेन की स्त्री शक्तीची भरारी इतकी उत्तुंग आहे की पुरुषांच्या बरोबरीनंच नव्हे तर पुरुषांच्या चार हात आपण पुढे आहोत. आधी आपल्या सगळ्यांसाठी सांगते, मी doctor Jayashri Shrenik Patil, X ray, sonography, C T scan, M R I तज्ज्ञ आहे आणि आपल्याकडे मी balnyaymandal sadasya आहे. रोज तुम्ही मला भेटताच, पण तरी सुद्धा सांगणं गरजेचं आहे, कारण आज स्त्री आपण ह्या पदाला आपण पोहोचतो जेव्हा आपण आपल्या कार्यकर्तृत्वानं मोठे होतो. आणि आज दोन हजार चोवीसची थीम काय आहे माहिती आहे का तुम्हाला? महिला दिनाची प्रगतीचा वेग वाढवा आणि स्त्रियांची आर्थिक गुंतवणूक करा, अशा पद्धतीनं ही थीम आहे. कारण अर्थार्जन हे आपण महिला चांगल्या पद्धतीनं करत असतो, पण तरी सुद्धा मला प्रामुख्यानं सांगायचं आहे की स्त्रिया आपण इतकी उंच आणि उत्तुंग आपली भरारी आहे, पुरुषांच्या चार हात आपण पुढे आहोत, तरी सुद्धा समाजामध्ये खास करून आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अजून सुद्धा स्त्रीभ्रूण हत्या होत आहे आणि ही कुठेतरी खेदाची बाब आहे. आणि सोनोग्राफीचे डॉक्टर असले तरी सुद्धा प्रामुख्यानं मी ह्या विषयावरच बोलत असते. आणि म्हणून मला आज तुमच्या सर्वांच्यासाठी एक छानशी लेखी जीवनाचं कौतुक असणारी एक ओवी म्हणायची आहे. आवडते ना तुम्हाला सगळ्यांना? मुलगी आहे घराची शान, सासर माहेरचा मोठा गमान, दोन्ही घराण्याचा मोठा सन्मान, मुलीचा जन्म देवी समान, जो बाई जो जो रे जो. म्हणा तुम्ही सगळ्यांनी, आज तुमचा गौरव आहे, हा पाळणा आहे लेखी जीवनाचा. सगळ्यांनी म्हणायचं जो बाई जो जो रे जो. आपण सरांनी सगळ्यांनी म्हणायचं, कारण लेखी बापाची प्रिय असते. त्यामुळे मग समस्त सर्व सर आणि दादा वर्गांना माझी विनंती आहे, आपणही सोबत म्हणा. मुलीला माना वंशाचा दिवा, मुलगा तुम्हाला कशाला हवा, मुलीला माना वंशाचा दिवा, मुलगा तुम्हाला कशाला हवा, वारस हक्क मुलीला द्यावा, वारस हक्क मुलीला द्यावा, मुलीचा जन्म नवसान घ्यावा, जो बाई बाळा नाही, आज बाळी आहे. मुलीचा जन्म नवसान घ्यावा, जो बाळी जो जो रे जो. राष्ट्राची पती मुलगी होती, स्त्री भ्रूण हत्या तरी का होती. राष्ट्राची पती मुलगी होती, स्त्री भ्रूण हत्या तरी का होती. धुरा राष्ट्राची तिच्या ग हाती, ढाल तलवार तिच्या ग हाती. धुरा राष्ट्राची तिच्या ग हाती, ढाल तलवार तिच्या ग हाती. अवकाशात सुद्धा तिची भरारी, जो बाळी जो जो रे जो. अवकाशात सुद्धा तिची भरारी, जो बाळी जो जो रे जो. लेकी जन्माचं स्वागत करा ग, गुढ्या उभारून तोरण बांधा ग. लेकी जन्माचं स्वागत करा ग, गुढ्या उभारून तोरण बांधा ग. घराघरात पेढे वाटा ग, घराघरात पेढे वाटा ग. लेकी जन्माचं औट लावा ग, जो बाळी जो जो रे जो. लेकी जन्माचं औट लावा ग, जो बाळी जो जो रे जो. लेकीचा जन्म देवी समान, जो बाळी जो जो रे जो. तर आज तुम्ही सगळ्यांनी डोळ्यापुढे एकच लक्षात ठेवा की असं कुठलं जगातलं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये स्त्रिया नाहीत. आणि आत्ताच परवा एक दिल्लीच्या तुमच्यासारख्याच वयाची, लहान वयाची तेवीस वर्षाची आहेत मैत्रीण एक, तर ती इतकी छान बीई झालेली आहे, तरी सुद्धा तिनं शेतीमध्ये खूप शेतकरी म्हणून इतका नावलौकिक मिळवला की आज सगळ्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये तिचा भाजीपाला जातो. ऑर्गॅनिक भाजीपाल्याची आज तुम्ही सगळ्यांनी इथं खाली आहेत पेपर, पेपर वाचा, पेपरमध्ये पण तिचं नाव आलेलं आहे. तर एक शेतकरी म्हणून तिला प्राऊड वाटला नाव लावायचा. आज आपण वैमानिक झालेलो आहोत, आज आपण जज झालेलो आहोत, इंजिनियर झालेलो आहोत, सायंटिस्ट झालेलो आहोत, राष्ट्रपती झालेलो आहोत. म्हणजे असं कुठलं क्षेत्र आहे का सांगा? नाही की नाही? मग आत्ताच तुम्ही मनामध्ये ठसवायचं आहे की तुम्हाला काय व्हायचंय, कोण व्हायचंय. आणि असं कुठलं क्षेत्र नाही की जिथं आपण पोचलेलो नाही. जगाच्या पाठीवर असं कुठलं क्षेत्र नाही की आपण जिथं पोचलेलो नाही. कारण स्त्रीची भरारीच इतकी उत्तुंग आहे. स्त्री आजची कॅल्क्युलेटिव्ह आहे. आज आपण टेक्नोसेवी जगातल्या स्त्री आहोत. आज आपल्याला कॉम्प्युटर आहे, लॅपटॉप आहे, मोबाईल फोन आहेत, अँड्रॉइड आहेत. पूर्वी काही न शिकलेल्या स्त्रिया सुद्धा खूप मोठ्या पदावर अर्थार्जन करत होत्या. आज तर आपल्याला सगळ्या सुविधा आहेत. त्यामुळं आपलं आयुष्य कसं घडवायचं, आपण कसं आपली उत्तुंग भरारी घ्यायची, ज्यांना ज्यांना ठरवायचं असतं. आणि स्वतःच्या मनावर आम्ही तुम्हाला दिशा दाखवू, पण तुम्हाला काय व्हायचं हे तुम्ही ठरवायला पाहिजे. कारण आयुष्य खूप सुंदर आहे, जगणं खूप सुंदर आहे, जीवन खूप सुंदर आहे. लक्षात घ्या, कोकिळ कू कू गातो म्हणून आपण सुन्न नाही व्हायचं, मोर थुई थुई नाचतो म्हणून आपण खिन्न नाही व्हायचं. आपलं ध्येय काय आहे आपलं आपणच ठरवायचं असतं. आणि आपल्याला कसं काय घडाय घडायचं, आपल्याला स्वतःला काय करायचं हे आपणच स्वतःचं ठरवायचं असतं, आपणच स्वतः ठरवायचं असतं. तर लक्षात घ्या की मुलगी म्हणजे आईच्या जीवाचा काळजाचा तुकडा असतो.
नऊ महिने नऊ दिवस आई मुलीला गर्भामध्ये वाढवत असते. आज वारसाचा वारस आणि दीप, घराण्याचा वंशाचा दीप म्हणून मुलगा म्हटलं जातं, पण आई आणि आपण मुलगी म्हणजे आईच्या काळजाचा तुकडा असतो. म्हणून मला इतकंच म्हणायचंय. नऊ महिने किती सोसल फुलावानी ग तुला जपल. माझी स्वतः रचलेलीच ओवी आहे. नऊ महिने किती सोसल फुलावानी ग तुला जपल, आईच्या जीवाचा आसरा ग तू, आईच्या जीवाचा आसरा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, लेकी ग तू, लेकी ग तू, लेकी ग तू, लेकी ग तू, हिंदवी स्वराज्याची प्रेरणा तू, वीर शिवबाची स्फूर्ती ग तू, मराठी मनाचा अभिमान तू, महाराष्ट्राचा मुचा स्वाभिमान तू, इतिहासातलं एक पान ग तू, आईच्या जीवाचा आसरा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, लेकी ग तू, लेकी ग तू, लेकी ग तू, लेकी ग तू. मी तुम्हाला इतकंच सांगेन की खूप वाचन करा, खूप मोठी मोठी ध्येय मनामध्ये तुम्ही स्वप्न बघा. स्वप्न बघितल्याशिवाय ध्येयपूर्तीकडे आपण जात नाही. खूप चांगल्या असं व्यक्तिमत्व कसं घडेल याचा विचार करा, चांगले विचार ठेवा, ते चांगल्या आचरणात आणा, दुसऱ्याकडचं चांगलं घ्यायला शिका. जग काहीही म्हणू दे, आपण इतकं चांगलं वागायचं की आपल्या चांगल्या वागण्याचा दुसऱ्याला हेवा वाटला पाहिजे आणि आपल्या चांगल्या वागणुकीची कॉपी दुसऱ्यांनी केली पाहिजे. एवढं चांगलं बना, मी इतकंच म्हणेन. आणि माझ्या उखाण्यातून मी सांगते की आज झाशीची राणी लक्ष्मीबाई, जिजामाता, तारा राणी, इंदिरा गांधी, रमा माता, सावित्रीबाई ह्या महान वीरांगणांनी देशासाठी दिलं आहे फार मोठं बलिदान. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते. राष्ट्र घडवण्यात महिलांचं आहे फार मोठं योगदान, राष्ट्र घडवण्यात स्त्रियांचं आहे फार मोठं योगदान. असतो. पण आपले अध्यक्ष साहेब आपले हे इतके छान बोलतील असं तुम्हालाही कल्पना नसेल, मलाही नव्हती. आणि फार समर्पक शब्दामध्ये साहेबांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला साहेब काय बोलले, असं नाही करायचं, असं करायचं. तर आजची मी थीम तुम्हाला सांगितलेली आहे दोन हजार चोवीसची जागतिक महिला दिनाची, की महिलांची आर्थिक गुण आर्थिक गुंतवणूक म्हणजे प्रगतीचा वेग वाढवा. म्हणजे आपण इतकं सक्षम व्हायचं की आपण असे पैसे नवऱ्याला दिले पाहिजेत. कळला का तुम्हाला त्याचा अर्थ? आणि अतिशय छान साहेबांनी खूप समर्पक शब्दामध्ये सांगितलेलं आहे. आणि आरोग्याविषयी सांगितलेलं आहे. वेळेअभावी मी शॉर्टमध्ये बोलले, पण साहेबांनी तोही खूप महत्त्वाचा मुद्दा सांगितले. आता उन्हाळा आहे आणि खूप तुम्हाला पाणी पिलं पाहिजे, चेहऱ्याची आपल्या त्वचेची खूप काळजी घेणं गरजेचं आहे. खाण्याबद्दलही साहेबांनी खूप छान अगदी एका वाक्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे की साहेब खरं सहा वर्ष भजी खाल्ली नाही म्हणता, खरं तेवढं काही आम्हाला जमणार नाहीये, <laughs> कारण मी एक अतिशय चांगली सुगरण आहे साहेब. आणि मुद्दाम तो महत्त्वाचा पॉईंट आता साहेब हा विषयावर बोलू शकतील असं मला वाटलं नव्हतं म्हणून मी बोलले नव्हते, पण अतिशय आनंद झाला साहेब आपलं विचार ऐकून. पण मी आज लग्नाला अठ्ठावीस वर्ष झाले तरी माझ्या घरातला स्वयंपाक कधी कुठल्या मावशीनं बाईने केलेला नाही, कारण मी एक चांगली सुगरण आहे. आणि मग मला वाटतं की एवढ्या साऱ्या आपण लाखोंच्या करोडोंच्या उलाढाली करतो ते त्या खाण्यासाठी. आणि मग माझे वैयक्तिक विचार असे आहेत की स्त्रीनं अर्थकारण करावं, राजकारण करावं, समाजकारण करावं, आधुनिक व्हावं, फॅशन करावी, सगळं काही करावं, पण हे सगळं करताना आपलं घर, आपलं स्वयंपाकघर, आपला नवरा, आपली मुलं आपल्या हातात ठेवून करावं. जी स्त्री करते तिला मी वंदन करते आणि मी करते म्हणून हे छान आणि मी हे करते म्हणून मी ताट मानेनं करते. आणि जर शक्य झालं तर सगळ्या अधीक्षका मॅडम इथं आहेत. माझा यूट्यूब चॅनल आहे डॉक्टर जयश्री श्रेणिक पाटील नावाचा. माझ्या सगळ्या रेसिपीच्या व्हिडिओज रेसिपीचे सगळे आहेत, तुम्ही पहा, उखाणे पहा. आणि साहेबांनी हंडा हा शब्द उच्चारला, त्यामुळे साहेब आणखी मला माझ्या नवनिर्मितीला उधाण आलेलं आहे एक साहित्यिक म्हणून. आता तुम्हाला एकविसाव्या शतकामध्ये तुम्ही ह्या आपण सगळ्या माझ्या मुलीच आहात. माझी मुलगी डॉक्टर झालेली आहे, राजकुमारी एम बी बी एस, मुलगाही माझा आता M B B S third इयरला आहे. तर आज तुम्हाला ओव्या उखाणे पाळण्याची माहिती कदाचित नाहीये. मी जशी इकडे दीड वर्ष जॉईन झाली आहे, आमच्या समोर वेलणकरांनाच आश्रम आहे, डुबल मॅडम आहेत, स्मिता मॅडम आहेत. आम्ही महिन्याला मुलींच्या बरोबर तिथं बोलत असतो, मुलींना व्याख्यानं उखाणे मॅडम हे उत्साहानं सपोर्ट करत असतात. तर आज ओव्या माहिती नाहीत तुम्हाला, उखाणे माहिती नाहीत. साहेब आपण जो हंडा शब्द वापरला, तर आज लग्नामध्ये लग्न झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे का रुखवत असतो? आहे, हात वरती करा, कुणा कुणाला माहिती आहे करा बघा. म्हणजे रुखवत म्हणजे काय, आई वडिलांनी नवरीला आपल्या काय करून दिलेले असतात पदार्थ, भांडी कुंडी सगळं बडाम न्याहारी, तर त्याला रुखवत म्हणतात. आणि मग तो रुखवत वाजत गाजवत आणायचा असतो. आणि बाहेरच्या लोकांना वाटतं की आपल्या मुलीला काय दिलंय ते सगळ्या समाजाला समजावं, आणि सासरच्या लोकांना वाटतं की बाबा माझ्या मुलाला त्याच्या सासूरवाडी किती मोठी आहे आणि ते सगळ्यांना दिसावं. पण आज साहेबांनी हुंडा शब्द वापरला आणि मी हुंडाबळी दक्षता समितीची पण सदस्य म्हणून कार्यरत आहे. तर मग मी आधुनिक जर स्त्रीनं उखाणे रचले तर ती काय म्हणतील नवरा बायको, नवरा नवरी काय म्हणतील आधुनिक युगातले, या एकविसाव्या शतकातले, टेक्नोसिवे जगातले. तर साहेब मी एक दोन तीन असे मी रुखवताचे एकच मिनिटात काय उखाणे रचले ते ऐकवते. ऐका. आलाला रुखवत त्यात होतं आलं, आलाला रुखवत, भारती ताई एक मिनिट ऐका, आलाला रुखवत त्यात होतं आलं, मग सोन्यासारखी मुलगी दिली मग रुसायला काय हो झालं, म्हणजे नवरा हुंड्यासाठी रुसलाय. मग नवरीकडच्या बायका म्हणतात आलाला रुखवत त्यात होता कोंडा, आलाला रुखवत त्यात होता कोंडा, नवऱ्याला पाहिजे लाखभर रुपयाचा हुंडा, लाखभर रुपयाचा हुंडा. मग नवरी म्हणते आलाला रुखवत, हो हो.
आलाला रुखवत त्यात होता हंडा, आलाला रुखवत त्यात होता हंडा, हुंडा मागणाऱ्याच्या डोक्यात मांडवातच घालते धोंडा, हुंडा मागणाऱ्याच्या डोक्यात मांडवातच घालते धोंडा. मग नवरा म्हणतो आलाला रुखवत त्यात होता नाश्ता. एकविसाव्या शतकातला नवरा म्हणतो आलाला रुखवत त्यात होता नाश्ता, धोंडाव कशाला, सासूबाई सहज करत होतो चेष्टा, सहज करत होतो चेष्टा. मग नवरी म्हणते आलाला रुखवत सजवला हिरव्या पानानं. मग नवरी म्हणते, नवरा पण कसा म्हणतो बघा, आलाला रुखवत सजवला हिरव्या पानानं, सासूबाई हुंडा नको पण वागवीन हिला मी मानानं, सासूबाई हुंडा नको पण वागवीन हिला मी मानानं. असं म्हणजेच मला सांगायचंय की आपल्या कार्यकर्तृत्वाने इतकं मोठं व्हा की तुम्हाला सन्मान आपोआप मिळायला पाहिजे. आज माझ्या हॉस्पिटलच्या बाहेर नाव बघा, आधी श्रेणिक पाटलांनी माझं वरती नाव घातलेलं आहे, डॉक्टरांचं खाली आहे. म्हणजे कार्यकर्तृत्वानं आपण इतकं मोठं व्हायचं आहे की आज सुद्धा महिला दिन आहे, चार कार्यक्रम आहेत, तरी सुद्धा घरातला स्वयंपाक करूनच मी बाहेर पडले. साडे दहा वाजता मला आप्पांचा फोन आला, इथं कार्यक्रम आहे, मग तो पूर्वनियोजित कार्यक्रम थोडा पुढे ढकलून इथं आलेले आहे. तर मुलगी, आपण मुली, आपण स्त्रिया इतक्या सक्षम आहोत, भरभरून परमेश्वरानं आपल्याला सहनशीलता दिलेली आहे, सौजन्यशीलता दिलेली आहे, संयमशीलता दिलेली आहे. म्हणूनच आपल्याला दुर्गेचा अवतार म्हणतात, दुर्गा म्हणतात, वैष्णवी म्हणतात, रणचंडिका म्हणतात. म्हणून आपली नऊ दिवसाची नऊ रूपं जपली पाहिजेत आणि त्या ताकदीनं आपण समाजामध्ये आपल्याला घडवलं पाहिजे. आणि एवढं बोलून साहेबांना मी, साहेब, स्त्री शक्तीची उत्तुंग भरारी तरीही स्त्री भ्रूण हत्या का नावाचं माझं पुस्तक महाराष्ट्र शासनाच्या शासकीय ग्रंथालयाला निवडलेलं आहे. याच्यामध्ये ह्या सगळ्या साहेबांनी जी नावं घेतलेत मुखपृष्ठावर या सगळ्या जणी आहेत आणि ह्या प्रत्येकीविषयीचे एक पानभर लेख ह्यामध्ये आहे. तर आपल्या सर्वांना पण मी एक साहेबांच्या हस्ते एक प्रातिनिधिक तुम्हाला एक पुस्तक देणार आहे, साहेबांनाही देणार आहे. आणि मी आज एक ओवी आणि पाळणा जे म्हणले तेही या पुस्तकात आहे, उखाणे पण या पुस्तकात आहेत. तर असेच तुम्ही तुमच्यातली सर्जनशीलता जागृत ठेवा, लेखिका व्हा, स्वतःचे छंद जोपासा. कोणी चांगली सुगरण असेल, कोणी चांगली गायिका असेल, चांगली चित्रकार असेल, काही काही लेखिका असतील. आणि इथं आपल्या ऑब्झर्वेशन होममध्ये मावशी स्वयंपाक करत असताना पण मावशींना मदत करा आणि त्या निमित्तानं तुमच्यातलं एक सुगरणपणाची जोपासना करा. एवढं बोलून साहेबांना मी विनंती करते की साहेब माझ्या पुस्तकाचा आपण स्वीकार करा. वीस हजार आवृत्ती ह्या माझ्या पुस्तकाच्या ह्या प्रती संपलेल्या आहेत. कुणी पण येऊन घ्या, आपल्या सगळ्यांना ऑब्झर्वेशन रूमसाठी. मॅडम कुणी तर घ्यायचं सांगा एक जण प्रतिनिधी म्हणून. घडवण्यात स्त्रियांचं हे फार मोठं योगदान आहे. शेवटी माझ्या तुम्हाला शुभेच्छा. हसत रहा, फुलत रहा, जीवनाच्या नंदनवनात बहरत रहा. असतील माझ्या शुभेच्छा तुम्हा, द्याल नेहमी ओळख मला. माणुसकीला तुम्ही जागत रहा, हसत रहा, तुम्ही फुलत रहा. जीवनाच्या नंदादीपात सदैव तुम्ही तेवत रहा, जीवनाच्या नंदादीपात सदैव तुम्ही तेवत रहा. धन्यवाद.